साफसफाईचं काम आहे. आम्ही त्या ऑफिसला पत्र देतो हे काढा म्हणून. ते काय म्हणतात, आमचं काम नाही, तुम्हीच काढा आणि आम्हाला सांगा.
दोन वेळेस काढले.
दोन वेळेस आम्ही काढलंय. आमच्याकडे व्हिडिओ आहेत. व्हिडिओ आहेत.
आणि त्या बंधाऱ्याला पाणी
तुम्ही या ना. एक मिनिट, तुम्ही या ना.
त्या मोरीमध्ये
नाही नाही
तुम्ही काढतच नाही. तुम्ही म्हणताय आमची
आलतो का आम्ही ऑफिसला सांगा.
एक मिनिट, आता हे तातडीने करून घ्या.
त्यामुळे काय झालं, ते ब्लॉक झाले आणि आउटफ्लँकिंग झालं, वरतून आलं.
व्हिडिओ तर बघा एकदा.
व्हिडिओ बघून द्या की.
जबाबदारी आपली ना.
शेतकरी काढतात जाऊन साहेब.
त्यांचं म्हणणं आहे की शेतकरी काढ.
शेतकऱ्यांनी काढले साहेब. आम्ही
तिथं मॅडम
आणि ह्यांनी डायरेक्ट काय केलंय, तू आमची ज्यांनी होत नाही मदत, तुमची तुम्ही शेतकरी काढा.
आहेत का त्याच्यात बघा.
ठीक आहे, ते समोरासमोर झालंय, करून घेतील लगेच.
असं जमतंय का साहेब?
त्यांना संध्याकाळी इथं लावा नाही तर त्यांना कळून पाणी आलो काय होतं शेतकऱ्याचं ते.
पण त्याचा नुकसान किती होतोय त्यामुळे?
आणि ही अडकल्यामुळं साहेब ही पात्र जी
बरोबर आहे.
ही नुकसान ही झालंय याच्यामुळे झालंय.
फुटले का फक्त त्याच्यामुळे फुटले आता बघा ना आलं.
नुकसान झालंय ते त्याच्यामुळे झालेलं आहे.
ते पाणी बाहेरून
बोलतो नाही साहेब, काढून का घेते हे सांगा मला.
हा.
उद्या परवा, उद्यापासून त्या कामाला लागा.
कोण आहे अधिकारी?
उद्या तेवढे कोणी असू द्या, कोणी असू द्या,
मॅडम आहे तिथे कोणतरी कोणतरी मॅडम आहेत. कोण आहेत मॅडम?
बोलवा.
तुम्ही बोला दादा, तुम्ही समोर समोर एकदा बोला.
आम्ही पत्र व्यवहार केलाय का नाही ती पण विचारा.
हे काय आम्ही महिनाभर झाले हे करतो तर.
उद्यापासून मशीन टाका, जेसीबी टाका.
साहेब, ते आमचं ऐक दादा, पण आमचं ऐकत नाही ते.
आता सगळ्यांच्या समोर झालंय, करून घेऊ ना आपण.
उद्यापासून क्लीन करून देतो.
त्यामुळे साहेबाच्या मनावर झाला.
तुम्ही शिरसावे कुठे आहेत?
पंचनामे सगळ्या
पंचनामे दोन कशाला पाहिजे?
आणि पुन्हा टेंडर भरायला पैसे लागतात.
चला, थोडं रस्ता सोडा.
टेंडर भरून घ्या म्हणतात.
पंचनामे केले ना. पाऊस थांबत नाहीये.